सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये लव जिहादचा खळबळजनक प्रकार उघडकीस आलेला आहे. लव जिहादचे दोन प्रकरण सध्या समोर आलेले आहे. सातपूर आणि अंबड पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आलेले असून दोनही प्रकरणांमध्ये पीडित महिला हिंदू असून आरोपी मुस्लिम युवक आहे. या दोघांनी आपली खरी ओळख लपवत पीडित महिलांशी संबंध ठेवत लग्न आणि नोकरीच्या आमिषानं त्यांच्यावर वारंवार अत्याचार केल्याचं समोर आलेलं आहे. दरम्यान या दोनही घटनांबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी माहिती देताना म्हटलंय की पीडित महिलांनी तक्रारी दिल्यानंतर तपास सुरू झालेला आहे. आरोपींनी आपली ओळख लपवत लिव्हिनमध्ये राहत महिलांवर दबाव टाकला. दोनही प्रकरणात पीडित महिलांना अपत्य असून आरोपींकडून त्यांच्यावर धर्मांतरासाठी सतत दबाव टाकण्यात आलेला आहे.
महिला हिंदू धर्माच्या आहेत आणि त्यांनी ते तक्रार दिलेली प्रकरण आहे. ते दिल्लीतही ते दोघं राहत होते, तिथून त्यांची ओळख झाली, परंतु आता सध्या दोन्ही प्रकरणामधले लोक हे नाशिकमध्ये राहणार आहेत. नाही, त्याच्यामध्ये ती तक्रार आपण घेतलेलीच आहे ना की धर्म बदलण्यासाठी दबाव टाकला आहे. या दोन्हीमध्ये ही तक्रार आहे, ती आपण नोंदवून घेतलेली आहे. सातपूरचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये जे दिल्लीला राहत होते तिथून त्यांची ओळख निर्माण झाली आणि अंबडचं आहे ते इथलं प्रकरण आहे आणि दोन्ही प्रकरणामध्ये आरोपी अटकेमध्ये. अंबडचा गुन्हा आहे त्याच्यात हत्येचा प्रयत्न आहे, त्याच्यात घरगुती हिंसाचार जो आहे की छळ केला, विवाहितेचा छळ केला, त्या त्या संबंधी पण त्याच्यामध्ये सेक्शन्स आहेत आणि जबरदस्ती शरीर संबंध केला म्हणून ती पण सेक्शन त्याच्यामध्ये आपण लावली.
पुढे कसा तपास?
काही तक्रार सांगितली त्या अनुषंगाने आपला तपास चालू आहे. त्यातली प्रत्येक जी फॅक्ट आहे ती तपासली जाईल आणि त्याच्यानुसार तपास पूर्ण करून न्यायालयामध्ये तसा जो काही अहवाल आहे किंवा दोषारोपपत्र आहे जे असेल ते दाखल केले जाईल. मुस्लिम धर्माचे आहेत आणि दोघांनी त्याच्यात विवाह केला किंवा लिव्ह इन मध्ये राहत होते अशी ती फॅक्ट आहे. आणि दोन्ही प्रकरणामध्ये आता जे अंबडचं प्रकरण आहे ते सन दोन हजार एकोणावीस पासून ते बरोबर राहत आणि सातपूरचं जे प्रकरण आहे त्याच्यात तर ते दहा वर्षापासून बरोबर राहत होते.
सातपूरमध्ये घडलेल्या घटनेत आरोपी मोहम्मद उजेर आलम यांना स्वतःचं नाव राजू असं सांगत दोन हजार तेरामध्ये दिल्लीत राहणाऱ्या एका हिंदू तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर तिला नाशिकला आणून श्रमिक नगर भागात लिव्हिनमध्ये ठेवलं. आपण अनाथ असून धर्म माहीत नाही असं सांगत त्याने तरुणीवर वेळोवेळी अत्याचार केला. दोन हजार सोळामध्ये तरुणी गर्भवती राहिल्यानंतर त्याची खरी ओळख उघडकीस आली. तो मुस्लिम असून त्याला भाऊ आणि आई असल्याचं समजलं. युवकाच्या धर्माशी ओळख पटल्यानंतर त्यानं युवतीला हिंदू धर्माप्रमाणे घरात पूजा करण्यास विरोध केला. तसेच बाहेर जाताना बुरखा घालण्यास सांगून युवतीला मारझोड करून घरातून काढून देण्याची धमकी देण्यात आली. दरम्यान हिंदू मुलीवर मुस्लिम युवकाकडून अन्याय अत्याचार केली जात असल्याची माहिती परिसरातील युवकाला समजल्यानंतर त्यांनी युवतीला धीर देत सातपूर पोलीस ठाणे गाठलं. पोलिसांनी युवतीच्या फिर्यादीवरून मुस्लिम युवकाविरोधात अत्याचाराचा गुन्हा दाखल केलेला आहे. तर दुसरा प्रकार अंबड पोलीस ठाणे अंतर्गत घडलेला आहे. धर्मांतर कर नाही तर तुझ्यासह मुलांना जीवे मारल असं धमकावत पतीनं पत्नीचा छळ केला. तसेच आईवडिलांची प्रॉपर्टी नावावर करण्याचा तगादा लावून कुटुंबियांना ठार मारण्याची धमकी दिल्याची तक्रार विवाहितेनं पोलीस ठाण्यात दिलेली आहे. पतीसह सासरच्या सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.